सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट. नको चालू तू दमान, धर हातामध्ये हात. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट. नको चालू तू दमान, धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण. जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण. जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे.